राष्ट्रवादी काँग्रेसकडून लोकनेते कारखान्याचे चेअरमन विक्रांत पाटील हे राज्यपालांच्या कोट्यातून निश्चितच विधानपरिषदेवर जातील असा विश्वास आमदार यशवंत माने यांनी व्यक्त केला.
कामती बुद्रुक ते विरवडे रस्ते कामाचं उद्घाटन आमदार यशवंत माने यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लोकनेते कारखान्याचे चेअरमन विक्रांत पाटील होते. दरम्यान राज्यपाल कोट्यातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला 4 जागा मिळणार आहेत. मोहोळ विधानसभा मतदारसंघातील जनतेच्या वतीनं मी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे मागणी केली आहे. येणाऱ्या काळात लोकनेते कारखान्याचे चेअरमन विक्रांत पाटील राज्यपाल कोट्यातून विधान परिषदेवर नक्कीच जातील आणि आम्ही दोघं एका गाडीत बसून विधानभवनात जाऊ असा विश्वास आमदार यशवंत माने यांनी यावेळी व्यक्त केला.
राज्यपाल नियुक्तीमधून आपल्याला 4 जागा मिळणार आहे अशी आम्हाला माहिती उपमुख्यमंत्री दादांनी दिलेली आहे. आणि या मोहोळच्या तालुक्याच्या जनतेच्या वतीने तालुका अध्यक्ष या नात्याने त्यांनी आमदारांना आहे म्हणून आमदारांना विनंती केली की अजितदादांकडे आपण बाळराजे पाटील यांच्यासाठी विधान परिषदेची जागा मागण्यात यावी आणि त्या पद्धतीने आपण प्रयत्नही केला आणि ती निरोप मोहोळ विधानसभा मतदारसंघातर्फे दादांना आपण सांगितलेला आहे. आणि मी आपल्याला खात्रीशीर आणि ठाम सांगतो, येणाऱ्या कालावधीमध्ये बाळराजे पाटील आम्ही दोघं एकाच गाडीत बसून आम्ही अधिवेशनाला जाऊया अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि हे नक्कीच अजितदादा पूर्ण करतील. विधान परिषद जबाबदारी अजितदादा पार पाडतील, पण विधानसभेला पार पाडायची जबाबदारी.
दरम्यान कामती सरपंच सौ अंजली भोसले यांच्या कार्यकाळात विक्रमी निधी मंजूर केल्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीनं सन्मान करण्यात आला. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष प्रकाश चौरे, एनकीचे सरपंच पोपट जाधव, प्राध्यापक माऊली जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.